तुम्ही आता मोठा वकील संघ घेऊन मा- पोलीस आयुक्त कार्यालयात पोहोचलेला आहेत, निवेदन दिलेलं आहे आयुक्ताला, काय सांग माग मागणी?
हां, आम्ही जे दिलेलं आहे की एक वकील आहे ज्यांना कायद्याचं ज्ञान असतं वकिलांना, आणि अशाच लोकांना तुम्ही जर बेकायदेशीररित्या पोलिसात दा डांबून ठेवतात पोलीस स्टेशनमध्ये, त्यांच्यावर अनेक तऱ्हेचे कलम लावतात, सराईत गुन्हेगारांसारखी त्यांना ट्रीटमेंट देतात, तर हे सहन केलं जाणार नाही आणि याचा निषेध म्हणून आम्ही आज मोर्चा काढला. सी पी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की ते नक्कीच याचा तपास करून त्याच्यावर कारवाई करतील.
आश्वासन पूर्ण नाही झाले तर आगे पुढची काय?
आश्वासन पूर्ण नाही झालं तर आम्ही परत आंदोलन नक्कीच करू.
आमचे दोन सहकारी वकील किशोर वैष्णव आणि सिद्धार्थ बनसोडे हे साताराच्या उड्डाणपुलावरून चाललेले असताना त्यांना एका बुलेट स्वाराने तिथं हूल मारली. त्या कारणावरून त्यांची हुज्जत झाली असताना बुलेट स्वाराने त्यांना मारहाण केली. त्यावेळेला पी आय संग्राम ताटे हे तिथून पेट्रोलिंग करत असताना त्यांना त्यांनी विनवणी केली की या बुलेट स्वारावर तुम्ही कारवाई करा आणि जर का फिर्यादी हे पो वकील असताना जर का पोलिसांनी त्यांची तक्रार न दाखल करून घेता केवळ ते वकील आहे या द्वेष भावनेमधून एक एन सी स्वरूपाचा एकशे पंच्याऐंशी मोटर व्हेकल ॲक्टचा ड्रंक अँड ड्राईव्हचा जो गुन्हा आहे याच्यामध्ये ॲफरेचे सेक्शन लावले, त्यांना सहा ते सात तास बसून त्यांच्या परिवाराला बोलवून घेतलं आणि त्यांच्या महिलांबद्दल त्यांच्या घरच्यांबद्दल अपशब्द तिथं त्या वकिलांसमोर वापरले. ही सगळ्यात मोठी हिनास्पद वागणूक जी आहे ही या पोलीस महोदयांकडून घडलेली आहे. आणि या सर्व प्रकाराबद्दल आमचा छत्रपती संभाजीनगराचा जो वकील संघ आहे यांनी आज मोर्चा काढून या प्रकरणाबद्दल जे संग्राम ताटे यांनी पोलीस खात्याचा जो गैरवापर करून जे यापूर्वीचे जे दाखले आहेत वाजेंसारखं वागण्याचा जो प्रयत्न केलेला आहे की त्यांचं जे ब्रीद वाक्य आहे सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, तर ते चांगल्या लोकांचं संर संरक्षण करण्याचं सोडून त्यांनी त्या बुलेट स्वाराला सोडून दिलं आणि चांगल्या लोकांना बसवलं आणि त्यांना बारा वाजेपर्यंत बसून त्यांचं सी ए रिपोर्ट होईल इथपर्यंत मेडिकलसुद्धा केलं, जे की थर्टी फर्स्टला जर का ड्रंक अँड ड्राईव्हचे जर का आरोपी सापडले तर त्याला ब्रेथ ॲनालायझरद्वारे फक्त तपासणी केल्या जाते आणि त्याला सोडून दिल्या जातं आणि फक्त एन सी फाडल्या जाते. ते रोजचा हा प्रकार आमच्या न्यायालयामध्ये ते लोक दहा दहा हजार रुपये भरतात, कोणी सहा हजार भरतात. मग या वकिलांच्या बाबतीमध्ये संग्राम ताठेंची जी वागणूक आहे ही जाणीवपूर्वक केल्याचं स्पष्ट दिसून येतं. आणि अशा पद्धतीने जर का वकिलांच्या विरोधात जर का पोलिसाचा जो विभाग आहे हा जर का द्वेषपूर्ण भावनेमधून जर काम करत असेल तर इथून पुढं वकील देखील त्यांना जशास तसं उत्तर देतील. मी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करतो की पी आय संग्राम ताठे यांची या प्रकरणामध्ये तात्काळ चौकशी करण्यात येऊन त्यांच्यावर योग्यतेने कारवाई करण्यात यावी, त्यांना बडतर्फ केलं जावं.